नमस्कार मित्रांनो, मी निखिल बादल आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ALL-ROUNDER By NIKHIL BADAL. मित्रांनो, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण जर आपला चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करून आपल्या मित्रांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद. मित्रांनो, काल परवाच महाराष्ट्र विधानसभेचा 2024चा निकाल लागलेला आहे आणि महायुतीला अभूतपूर्व यश मिळालेलं आहे, तसेच महाविकास आघाडीचा प्रचंड अपेक्षाभंग झालेला आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी आपण पाहिले असतील, निवडणुकीच्या निकालापूर्वीच अनेक विधानसभा मतदारसंघांमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाराचे विजयी बॅनर लावलेले होते. त्यापैकीच एक विधानसभा मतदारसंघ आणि जो प्रचंड चर्चेत आला होता तो म्हणजे हडपसरचा विधानसभा मतदारसंघ, ज्या ठिकाणी महायुतीचे अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे चेतनदादा तुपे पाटील तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार होते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रशांतदादा जगताप. मित्रांनो, या मतदारसंघामध्ये सुरुवातीला असं वातावरण होतं की महायुतीचे उमेदवार चेतनदादा पाटील एक साईड विजयी होतील, कारण की मागील पंचवार्षिकमध्ये त्यांनी केलेल्या त्यांच्या कामाचा अनुभव तसेच त्यांना नुकतेच उत्कृष्ट संसदपटू अशा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ज्यावेळेस महाविकास आघाडीने आपला उमेदवार जाहीर केला त्यावेळेस महायुतीचे कार्यकर्ते थोडे आनंदित झाले होते, कारण की सर्वांमध्ये चर्चा अशी होती की मागील 5 वर्षापासून तयारी करणारे माजी आमदार महादेवअण्णा बाबर यांना महाविकास आघाडीत तिकीट देईल, परंतु शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना जागा सोडली नाही आणि महायुतीच्या समोर प्रशांतदादा जगताप हे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पुढे आले आणि पर्यायाने काँग्रेसने सुद्धा बाळासाहेब शिवरकर यांना तिकीट मागितलं होतं, परंतु महाविकास आघाडीने त्यांनाही तिकीट दिलं नाही आणि आपले राष्ट्रवादी काँग्रेसने माजी महापौर पुण्यनगरीचे प्रशांतदादा जगताप यांना आपलं तिकीट जाहीर केलं. यामुळे काँग्रेसमध्ये कार्यकर्ते नाराज झाले होते, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे कार्यकर्ते सुद्धा नाराज झाले होते. का तर माजी आमदार महादेवअण्णा बाबर मागील 5 वर्षापासून तयारी करत होते, तरी सुद्धा त्यांना पक्षाने तिकीट दिलं नाही आणि महाविकास आघाडीने एक विजयी जागा सोडली, अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा सुरू होती मित्रांनो. परंतु जशी जशी निवडणूक फिरत गेली, निवडणुकीचे दिवस पुढे पुढे होत गेले, तसे तसे प्रशांतदादा जगताप यांनी सुद्धा आपल्या झंझावाती प्रचाराने निवडणुकीमध्ये एक रणशिंग फुंकलं, एक चेतना निर्माण केली. इकडे महायुतीचे कार्यकर्ते प्रचंड मेहनत घेत होते. चेतनदादा तुपे पाटील यांच्या पाठीशी सर्व महायुतीचे कार्यकर्ते, भाजप असतील, शिवसेना असतील, सगळे जीव तोडून मेहनत करत होते आणि प्रचारासाठी दिवसाची रात्र करत होते. सुरुवातीला महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीमध्ये जरी उमेदवारीसाठी रस्सीखेच असेल, शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोदनादा भानगिरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अनेक वेळा भेटी घेतल्या की नानांना तिकीट द्या, नानांनी मागील पंचवार्षिकमध्ये प्रचंड काम केलेलं आहे. शिवसैनिकांच्या मनात शिवसेनेच्या या हडपसरच्या विधानसभा जागेबद्दल आकर्षण आहे, नानांचं तरुणांमध्ये क्रेज आहे आणि जसं महायुतीचं सरकार निर्माण झालं त्यानंतर तर नानांनी असंख्य कामांचा धडाकाच लावला होता. परंतु महायुतीच्या या खेळीमध्ये किंवा स्टँडिंग आमदार असल्यामुळे चेतनदादा तुपे पाटील यांना जागा मिळाली आणि नाना भानगिरे तसेच यांचे कार्यकर्ते निराश झाले. परंतु त्यांनी प्रचंड मेहनत घेऊन चेतनदादा तुपे पाटील यांच्यासाठी कार्य केलं, प्रचार केला. तसेच सगळ्यात महत्त्वाचं, निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने दोन्ही उमेदवारांना मताधिक्य मिळाले ते पाहता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी बॅनर लागले होते, तसेच बॅनर हडपसरमध्ये सुद्धा लागले होते. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंग मेकर देवेंद्र फडणवीसजी, तसेच हडपसरमध्ये किंग मेकर योगेश अण्णा टिळेकर. मित्रांनो, सुरुवातीला हे अतिशयोक्ती वाटलं, परंतु ज्यावेळेस निकालाची आकडेवारी बघितली आणि प्रशांतदादा जगताप आणि चेतनदादा तुपे पाटील यांच्यामधील मतांचा फरक पाहिला, यानंतर लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचे नेते योगेश अण्णा टिळेकर यांनी ज्या पद्धतीने मेहनत घेऊन प्रचार केला होता त्याची किंमत निवडणुकीचं विश्लेषण करताना लक्षात आले. मित्रांनो, अपक्ष उमेदवार ज्यांच्या मागे माजी आमदार महादेव अण्णा बाबर यांनी आपली मोठी ताकद उभा केली होती, असे गंगाधर अण्णा भदे हे ओबीसी समाजाचे होते आणि ओबीसी समाजाच्या सर्व मतदारांना गंगाधर अण्णा भदे आणि त्यांच्या टीम यांनी प्रचंड साथ घातली होती की ओबीसी समाजाचं नेतृत्व आहे, ओबीसी समाजाचं आपलं नेतृत्व, आपला आमदार विधान परिषदेत गेला पाहिजे. या हिशोबाने गंगाधर अण्णा भदे आणि महादेव अण्णा बाबर यांच्या टीमने प्रचंड मेहनत घेतली होती आणि काही अंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये तशी चर्चा सुद्धा दबक्या आवाजात चालू होती की ओबीसीचं मतदान एकगठ्ठा झालं तर ओबीसीचा उमेदवार निवडून येईल. दोन्ही उमेदवार ओपनचे असल्यामुळे महाविकास आघाडीचा आणि महायुतीचा ओबीसीचा उमेदवार वन साईड निघू शकतो जर एकगठ्ठा मतदान झालं तर, अशी चर्चा काही दिवस मतदारसंघांमध्ये दबक्या आवाजामध्ये चालू होती. याची कुणकुण कुठेतरी भाजपचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांना लागली आणि अण्णांनी आपलं अंग झटकून पूर्ण मेहनतीने प्रचार सुरू केला. त्यांनी अनेक सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकले की 2019ला मी सुद्धा भाजपचा उमेदवार होतो आणि मी सुद्धा ओबीसी समाजाचाच नेता होतो, ओबीसी समाजाचंच नेतृत्व मी विधानसभेत जाऊन पुढे करणार होतो. परंतु आता जे लोक तुम्हाला ओबीसी ओबीसी म्हणून समाजाची मतं मागत आहेत त्यांनी 2019ला मला पाडण्याचं काम केलं आणि ओबीसी समाजाचं नेतृत्व एक प्रकारे ओबीसी समाजाचं नेतृत्व एक प्रकारे संपवण्याचं काम केलं, असा घणाघाती आरोप योगेश अण्णा टिळेकर आणि त्यांच्या टीमने विरोधकांवर लावला. आणि हडपसरमध्ये अनेक ठिकाणी ओबीसी समाजाचे मेळावे योगेश अण्णा टिळेकर आणि त्यांच्या टीमने घेऊन ओबीसी समाजाच्या मनामध्ये जो संभ्रम आहे तो संभ्रम दूर केला आणि महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे असा विश्वास ओबीसी समाजामध्ये घालून दिला. त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची उभारी चेतनाने निर्माण केली की चेतनदादा तुपे पाटील आणि मी, आम्ही दोघे मिळून हडपसरमध्ये आपल्या कसल्याही प्रकारच्या समस्या येणार नाही, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही, अशा पद्धतीचे आश्वासने ओबीसी समाजाला योगेश अण्णा टिळेकर यांनी आपल्या सभांच्या माध्यमातून, आपल्या सोशल मीडियावरील भाषणांच्या माध्यमातून, पत्रकार परिषदांच्या माध्यमातून वारंवार करून दिली. आणि एकंदरीत निकाल लागल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ओबीसी समाज योगेश अण्णा टिळेकर यांच्या विचारांवर, यांच्या भाषणांवर प्रभावित होऊन चेतनदादा तुपेंच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहिला. आणि निकाल लागल्यानंतर हे आपल्याला ठळक डोळ्यात भरतं की ज्या पद्धतीने महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीस किंगमेकर ठरले, त्याच पद्धतीने हडपसर मतदारसंघामध्ये योगेश अण्णा टिळेकर किंगमेकर ठरले आहेत. मित्रांनो, योगेश अण्णा टिळेकरांनी जर कदाचित थोडंफार 19-20 प्रचारामध्ये केलं असतं तर आज निकाल वेगळा असता मित्रांनो. परंतु दिवसाची रात्र 24 तास योगेश अण्णा टिळेकर आणि त्यांचे सहकारी चेतनदादा तुपे पाटील या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी रात्रंदिवस पळाले. तशाच पद्धतीने शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे हे सुद्धा आपल्या टीमसह 24 तास चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारासाठी झटले. नाना भानगिरेंचे अनेक सहकारी अभिमन्यूदादा भानगिरे असतील, अभिजितदादा बोराटे असतील, व्यंकटेश भंडारे असतील, असे असंख्य सहकारी नानांचे चेतनदादा तुपे पाटील यांच्या प्रचारासाठी रात्रंदिवस फिरत होते. कोपरा सभांच्या माध्यमातून जनमानसामध्ये चेतनदादांबद्दल सहानुभूती निर्माण करायचा, त्यांनी केलेल्या विकास कामांचा पुढील नियोजन काय असेल याची माहिती देत होते. त्यामुळे सुद्धा चेतनदादा तुपे पाटील यांच्या पाठीमागे मताधिक्य उभं राहण्यास मदत झाली. मित्रांनो, तुम्हालाही असंच वाटतंय का जसं मला वाटतंय? तुमच्या मते कशामुळे चेतनदादांचा विजय सोपा झाला? कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या.